दुसऱ्या फेरीचा शाकिरी मानाचा मुजरा मानाचा मुजरा मानाचा मुजरा माना आज आयोजकांनी जी मला वीस मिनिटं दिलेली आहेत तुमचे मनापासून आभार मानतो कारण मला वीस मिनिटं खूप झाली ह्याची हवा काढायला हां यांची हवा काढाय मला धाच पाहिजे होती तुम्ही धाव वाढवून दिली तुमचे आभार मानतो आणि म्हणून बघा मित्रांनो बड्या घरचा पोकळ वासा वारा येतोय भसा भसा जीवन बुवा मानजात केलं की रातभर घासत बसा भक्त अरे मेला भारी करणार बुवा हे आशा जर भारी केलं ना तुम्हाला सिंगणवाडीला पण मला बोलवायचं नाही सत्य आहे माझा बुवा बघा तुम्ही अरे मेला नावा प्रमाण तरी भारी करायची हे आणि राहिला विषय मी त्यांच्या संगीतकारांना निश्चित बोलणार आहे मित्रांनो तुम्ही पण माझे मित्रच आहात आणि मेनलो काय गावाला वाजवतो काय ना अरे काय इथं कोंबडा आरवा आलो काय मुंबईत तुम्हाला काय खंड व्हायची ती गावाला खंड म्हणाल ती कोंबडा सकाळी पाहतात अरे मेलाव बारी करणार अरे तो बुवा तुमच्या नादात मेनलो गांगारला श्या हो बघा ना सुदूर बुधून झाला बुवा सुदूर बुधून सारखा मरत पाणी पिता येईल अरे त्याला चोंगावली विषय यालाच पाणी करणार बोवा वाद्यास गावलास आणि फटकी आली तुझ्यावर वसाड्या आणि म्हणून बघा मित्रांनो वीस मिनिटात तुमचा निश्चित तुमचा कारण यांना यांना पैशाचं मोल नाही पडत आहे ना दीडशे दोनशे रुपये यांना वाटत लोक चिचोके देऊन बारी बघायला आले वा खर्च केले पण तुम्हाला त्याचं पैसा या ठिकाणी आज मुंबई रंगमंचावर वसूल करून जाणार आणि म्हणून बघा पहिला विषय पहिला विषय बक्षिसा शक्तीवाले शाहीन संतोष मालकर फॅन विखारे गोटणे राजापूर झिमलबुवाला खद्दाहून टाका शाप खोद एकशे एक चोरू चोरून पाहत फरम आलेली आहे चिंटू दादा नागरिक दोनशे एक रुपयाचं आहे आज सगळ्यांच्या फरमाईश घेतो आणि गोवाला पण थोडासा जादा जाता देतो माझा घ्या तुम्हाला चांगला वाटत आणि म्हणा की बिनगुडाचं बोलणं मला झिमन बोवा तुमचं पटणार नाही अहो बिनगुडाच बोलणं झिमन बोवा मला तुमचं पटणार नाही झालेला चेक शिमनबुआिकांच्या बँकेत कधी बाऊन झालेला चेक मेनव तुमचा नवशाबाऊन झालेला चेक या रसिकांच्या बँकेत कधी वाटणार साऱ्या रातभर हलवून दौ दरी शिमनबुवाहो तुमचा तो कधी उठणार ना हॅलो बघा विषय कसा आहे विषय मित्रांनो एका एका मोकळ्यात विषय ठेवणार आहे तीन गाडी घालणार तीनच काढ दुसरा टाकतो आज बघा तीन विषय फक्त तीन हा म्हणून म्हणतोय बघा अरे कामाचा अरे ते सबंगाडी सांगतायत ते सांगतायत रावणाला अरे युद्ध चालू आहे रणभूमी सहकारी म्हणतायत आणि तुझा भाव करण याला वर्षाच्या बारा महिन्यातून सहा महिने झोपून असतो रणभूमीवरती युद्ध चालू आहे शत्रू अंगावरती चाल करून आलाय हा झोपलाय अरे त्याला जाऊन उठव हो विषय कसा आहे बघा तुम्ही खाली आता वापून नका बघू तुम्हाला वांगा देतो भांगा घ्या तुम्हाला परवा पण मला तुम्हाला वांगा देतो काला वांगा खेडवाद्याचा काला वांगा कसा असतो घेऊन जाऊ द्या आणि म्हणून अरे तू ये जाऊन ते सहकारी म्हणते रामणाला अरे तू ये जाऊन आणि बघ हल अरे तुझा हा उठतो

सांगितलं हो तो, की तोडीच तोड द्या आणि तुम्हाला परवा पण बोललो की थोडीशी खासून या अभ्यास करून या तुम्हाला तीस तारखेला म्हटलं होतं बुवा पाच तारखेला अभ्यास करून या हा पेपर सुटायला तुम्हाला सोपा नाही पण बुवा तुम्हाला मी आज सांगतो तुम्हाला हा पेपर सोडवायला ऐंशी पर की चाळीस पण मार्गावर तुम्हाला भेटायचं नाही बुवा तुमची सध्या बुवा तुमची सध्या एक्सपायरी डेट बुवा संपत आलेली आहे लिहून ठेवा तुम्ही आज आणि म्हणून बघा हा नंतर दुसरा विषय बुवांची गवळ कि तुमारी शिवाजी चम चवा डीला लावा लावा आणि वंदा विषय बसा की तुझ्या माझ्या बे माझा झुजतो झुला खुलकुला वाजवतो बघा ना एवढ्या शेजारी बसतो का पण तुमच्या तुम्ही रेड्यासारखं काही चकत होतं ना तुवा एक शब्द पण तुमचा मला खरं सांगा आपले ते बाबू आणि लोकांचं काका नको श्रीमंतची बारी तुम्हाला आवडली का खरं सांगा अगदी आयशिरा आणि बापसाला जामीन ठेवून सांगा अरे घ्याच गोवा म्हणून बघा गोवा गौराणीची काठी कशा आहे बघा नितीन दादा शाही शाहीर युट्युबासवींचे नवीन शिष्य आहेत दादांच्या माध्यमातून रुपये रुपयामध्ये दोषी कमशील बघा अरे माझ्या हृदयात गोढा अरे माझ्या हृदयात गाणा मी जपते तुला रे अरे माझ्या हृदयात गोणा मी जपते तुला रे तू जाऊ अरे सोडून जाऊ परवा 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 पत्रे पावली परवा बुवा शेवटचा विषय विषयाचा लावता कुत्रे असा अरे मेड्या रंगमंचावरती कार्यक्रम करत असताना तू बाबी आहेस की मेघा पिलूस आहेस मी बाईची बाजू म्हणतोय तरी बुवा म्हणतो राजेश कुत्रा अरे मेघा तूच कुत्रा तूच हुकणारा गल्ली बोलाकला फिरणारा तू

वा वा तुमचानी माझा आजचा दुसरा कार्यक्रम आहे याच्या पुढं पण तुमच्यानी माझी मुवा आणि तुम्हाला सांगते बोवा हा असा फुसक्या बारा घेऊ नका दारू दारू आता गेली ना दारू तरी कुठं याचा पहिला मोठा मोवा मला प्रश्न पडलाय हा तयारी न्या बोवा तयारी इथून पुढं बो आपली छोटी झोरातच होणार आहे तयारी नेह असा घटपट केला गेला नको बोवा सोबत मान टाकला म्हणून बघा पुढचा विषय आणि बुवांचा जे जो विषय होता बुवांचा जो जो प्रश्न आहे मला तो निश्चित कुवा तुमचा आणि माझा इथून पुढे जेव्हा कार्यक्रम कधी लागेल निश्चित कुवा प्रयत्न करेल बोवानी शेवटचा विषय काय बरं बघा परवाच्या बारीत पण बोवानी हाच विषय काय आम्ही माऊली परवाच्या बारीक बोरिला बोवानी हा हेच प्रश्न बघत गायलं आहे ना म्हणून बघा आईश्वरी म्हणून बघा बुवा हो म्हणतात कुठा बाजीराव म्हणता बघा म्हणतो काय म्हणतो अरे कशाला मारतो गाडी आल्या नू अरे कशाला झाल्या मारतो गाडी आ देऊ तुष्या विषी अरे कशाचा मारतो गाडी आली तू अ तुझ्या मिशी भर बीता मखायलं होलंय ना व तुझं तू घालायला उलय ना आला रे आला आला रे आला आला रे आला झलक झाली पाहिजे आणि म्हणून मित्रांनो फरमाईश घेतोय कारण रात्र थोडी घुसवून पार हो हा ये येणार नाही का म्हणून दुसरा मी वेळा नाही बोवा पाच मिनिटात बारी संबोधन पुढचा वेळ बोवा तुम्हाला देतोय काय खरी लावायची नाही काय आपटायची नाही तुम्ही आपटा बोवा लोकांनी बोवा लोकांनी तुमचा अंदाज ओळखलेला आज तुमचा अंदाज तुमचं पाणी लोकांनी झोपलेलं आहे आणि म्हणून सांगतो जीवन बुवा माझे चांगले मित्र आहात तुम्ही माझे चांगले मित्र आहात अजून सांगतो बोवा ईश्वराची झेन आहे तुमच्या जवळ स्वतःच्या आवाजाला बोवा जपा श्याम खपाल बोवा आणि म्हणून बक्षीस झालेला आहे महाराजांचा मावळा तुषार शिंदे दादाच्या माझ्या मध्ये दोनशे रुपयाचा बारी दोषी आणि म्हणून म्हणून चोरू चोरून पाहत ही फरमाईश घेतो आणि बारी बघा त्या ठिकाणी संपवतो म्हणायचं आहे का बघा तो प्रेम राहू दे बोवा तुमचा आणि माझा हा दोन तासाचा झगडा आहे जे चांगलं असेल ते तुम्ही घ्या वाईट असेल माझं मला परत करा अशा अपेक्षा बाळगतो बोवाला देखील त्यांच्या दुसऱ्या फेरीसाठी लाख लाख शुभेच्छा देतो आणि बुवा कायम तुमची शाही देवेंद्र झिमन आणि शाही राजेश निकम ही मैत्री बुवा कार्यक्रमाच्या व्यतिरिक्त अशी सजोदी टिकून राहू दे ईश्वर प्रार्थना करतो आणि तुम्हाला सर्वांच्या साक्षीनं माझा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो बोल सुलेख पण